नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आजचा दुसरा दिवस गणपती बाप्पाचा तुम्ही दर्शन करून घेत आहे. तर तुम्ही कालची व्हिडिओ बघितली असेलच, कसं वाटलं मला तर सांगा नक्कीच. तर चला आता बाप्पाचं दर्शन.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हेरंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा.
ते थोडा लेट उठलो, कारण की काल खूप लेट झोपलेलो त्याच्यामुळे, आणि जागरण पण झालं 2-3 दिवस अगोदर म्हातारीवर. तर आरती तर याही लवकरच घेतले आणि बायका पण निघल्या आता.
अरे ऐकून घे ना.
उशीरचं ते उपास असतो ते नदीवर निघले बघा.
चल.
हिला काला चालवलंय बापूला. सगळ्या बायका चालल्यात. चला तर आता मंडळी आम्ही चाललोय जेवायला. उठलं उठलं ना बाई, सगळं दाखवायला लागतं लोकांना. असं आमची तर रोजचं प्रत्येक ठिकाणी जेवण असतं. वलीला असं गणपती आहेत 4-5 ठिकाणी, तर रोजचा एक एक दुपारी संध्याकाळी जेवण असतंय. तर आता चला मी एक स्वतः जेवायला बसलो ना. आम्ही आहे वेटिंगला आता. दात दात कुठे आहे?
दात आहेत का बघा पहिले मी.
जेवण वाढून
जरासच ना, वाटाणा ना, वाटाणा नाही पटत ना.
चला तर मंडळी, आता जेवायला सुरुवात करतो आम्ही. इकडे सुरुवात पण केलेली आहे अभिजितने. चला तर मंडळी आता जेवण आलो आम्ही, तर आता थोडा आराम करू इथे.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फलांची.
चला तर मंडळी आत्ताच आमची आरती झालेली आहे. लाईट गेली होती पण पटकन घेतली. आता काय जेवण आहे बघतो आम्ही.
आज 5 का 6 गणपती उरलं, पण माझी लय आवड झाली.
कोण बघायला नव्हता आला.
टीव्ही लाव.
आम्ही काय केलाय? करंजा पुऱ्या हे कसल्या गव्हाच्या ना?
गव्हाच्या.
आता बाप्पाच्या नैवेद्याला बनवल्या आहेत गव्हाच्या करजा आणि पुऱ्या बनवल्या आहेत. ताई बघा इथं जेवायला बसले लवकरच. हे काय आहे? वडी कोणी आणली?
ते माझी.
मला लागले भूक.
सर्व तर आता पॉईंटवर आम्ही करायला बसलो. ऑनलाईन बंद झाले, त्याच्यामुळे आता आम्ही इथे. काय नको नको करताय भाई, तुझं लग्न झालं आहे, आमची व्हायची बाकी आहे, त्यांना काय घाबरतंय. पहिल्याच गेममध्ये बघा Pritesh Patil 64, नंतर 8, नंतर 72. आता 72 झाल्यानंतर परत पॅक झालेलं आहे मी.
वाट लागलेली आहे.
आणि सगळी वाट लागलेली आहे. 200 रुपये गेलंच, दोन डावान 200 रुपये. आणि आले आता पालखी. सगळ्यांनी नेऊनच उचलून ना देणार. तीनच गेम झाले असेल, तीन गेम मध्येच उरलो. आणि आता विनीतला बसवलं तिकडे पाठीमागं. आणि आता मी बसलोय जेवायला. कोण? तर आता जेवण झालंय, मी आता परत बसलो मी डावामध्ये.
हा ना. याला काय नाही, मला माहित आहे.
आता नवीन सुरुवात झाली आता.
सगळी मोठी बनवती सगळी तीन राण्या तीन दस्त राणी अशा आणि दोनच असतात.
बघा, आता हा मी अक्का मारणार आहे. आता याने मारला अक्का मारला का अर्धा मारला काय माहिती मला, पण पैसे जिंकले ना त्याने.
फक्त दोन सिरियल झाले आणि बरं मोठं पान आहे ना, 800 पण आहे ना 500 पण आहे.
जवळ आहे ना?
एक तरी ट्राय होईल.
600 म्हणजे अर्धा मारलाय, अर्धा मारला. हा, 200 200. चला, इथं बघू शकतो तुम्ही, आता मिसळ पावचा नाश्ता चालू आहे. तर आजू मला असं वाटतं 20 तरी पाव खाणार 100%, कारण की अख्खा टोपच घेतला जवळ. बघा, मी काय पाव खाल्ला नाही, नुसतं मिसळ खाल्लेली आहे. पाव नको बाबा, आपले नको. चला काय गाईस, तर आता 5 गेम झाल्या टोटल. त्याचा काय फायदा नाही झाला माझा. 2000 रुपये घालवले आणि 200 200चं केलं होतं मी. आता शेवटीला उठलो मी. हे बघ.
याचा नंबर दे, ऑनलाईन पैसे टाकायला द्या.
कोणाला आणि कोणाला पैसे टाकायचे असेल तर ऑनलाईन याचा नंबर देतो मी, बिंदास टाक. चला तर मंडळी, तर आता झोपतोय मी. तर बरंच वाजलं, 2:30 वाजून गेलेले आहेत. तर चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.